गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. गणेश दर्शन स्पर्धेचं पारितोषिक वितरण सोहळा आज आहे आणि या प्रसंगी पद्मश्री आदरणीय सुरेश वाडकरजी आहेत, खासदार आपले नरेशजी आहेत, आमदार प्रताप सरनाईक आहेत, कुमार आयलानी आहेत, रवींद्र फाटक आहेत, मीनाक्षीताई शिंदे आहेत, अनिताताई बिर्जे आहेत, सर्व आपल्या डोंगरेताई आहेत आणि बाकी सगळे आपले टीम आहे मागे, सगळ्यांची नावं घेत नाही, उशीर झालेला आहे. त्यामुळे सर्व मान्यवर आणि सर्व आपले कार्यकर्ते, बांधव, भगिनी, ठाणेकर मित्रांनो, पत्रकार मित्र आहेत, सगळ्यांना शुभेच्छा मी देतो. खरं म्हणजे गणेश दर्शन स्पर्धा म्हटले की एक नाव समोर येतं, एक चेहरा येतो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. त्यांनी गणेश दर्शन, गणेशोत्सव मोठा केला, दहीहंडी मोठी केली, नवरात्रोत्सव मोठा केला, शिवजयंती मोठी केली, सगळे सण मोठे केले, सगळे आपली संस्कृती, आपली परंपरा वाढवली, जोपासली, पुढे नेली. आजही गोविंदा उत्सव म्हटलं की दिघे साहेबांचं नाव. आज मुंबईतला प्रत्येक गोविंदा टेंभी नाक्याला येतो, सलामी देतो, पुढे जातो. ही परंपरा आहे, हा इतिहास आहे आणि ते दिवस आठवत आहेत. नरेश म्हस्के मगाशी म्हणाले, खुर्च्या लागल्यात की नाही, फ्लेस लागलेत की नाही, झेंडे लागलेत की नाही, हे बघायचं मी पण त्यातलाच कार्यकर्ता. कारण दिघे साहेबाचा कार्यक्रम म्हटलं की त्यांना बिलकुल काय उन्नीस बिनीस चालत नाही. इथं बघितलं आम्ही, वातावरण तंग झालेलं, कधी त्यांना त्यांच्या मनासारखं झालं नाही की मग कसं ते वड्याचं तेल काय म्हणतो त्याला, वांग्यावर कोणाचा राग कोणावर, कोण भेटला तो संप, म्हणजे त्या दिवशी त्याचा कार्यक्रम झाला. आणि अनेक असे प्रसंग आले.
पण एकदा तर मीच भेटलो होतो त्यांच्या तावडीत, पण एक मात्र मला जाणवलं की काहीतरी कोणीतरी आपला मोठा आपल्या दरवर्षी शिका याच्यामध्ये सुरेशजी मोठे आपले लोक यायचे, म्हणजे विविध क्षेत्रातली मोठी माणसं दिघे साहेब आणायचे आणि मग त्यांच्या शुभ हस्ते हा पारितोषिक वितरण सोहळा व्हायचा. आणि मग काहीतरी गडबड झाली, त्याला मागे पुढे आणण्यामध्ये का काय ते भडकले होते एवढे जोरात, आणि मी बरोबर त्यांच्या त्या खाली शिड्या इथं पायऱ्या उतरतो तिथंच भेटलो त्यांना. मला वाटलं आज माझा कार्यक्रम झाला, पण एक बघितलं की त्यांनी खूप कंट्रोल केला दिघे साहेबांनी, आणि मला फक्त दातवट खाऊन त्यांनी तेवढ्यात सोडलं, त्यातून सुटलो मी. काय त्यांना माहीत नाही काय त्यांचं, असे अनेक प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये आले. पण खऱ्या अर्थाने गणेश दर्शन स्पर्धा म्हणजे त्यांचा एकदम अगदी जिव्हाळ्याचा विषय. ज्ञानेश्वर गायकवाड कुठे इकडे असेल कुठेतरी, आणि ही सगळी टीम, परीक्षक मंडळ, काय काय कुठले कुठले विविध क्षेत्रातले लोक बरोबर शोधून आणायचे. परीक्षक मंडळ त्यांना कामाला लावायचे, मग ते सगळं बरोबर त्यांच्या गाडीची व्यवस्था, वाहन व्यवस्था, कुठे ते मंडप बिंडप हे ते सगळं, मग कुठल्या मंडळाला भेट द्यायची, मग तिथे विषय काय, मग ते गुण द्यायचे, मार्क द्यायचे, मग सगळ्यांचे मार्क बघायचे कोणी किती दिलेले आहेत, आणि त्याच्यावर म्हणजे एवढं मेरिटवर काम करायचं, वशिलेबाजी नाही चालायची बिलकुल. म्हणजे हा मंडळ जवळचा आहे, जवळच्या मंडळांना ते काय उत्तेजनार्थ द्यायचे, बोले जाऊ दे आपला मंडळ आहे, त्यांचा उत्साह वाढला पाहिजे. पण जे 1 2 3 नंबर यायचे त्याच्यामध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही, त्याच्यामध्ये मेरिटप्रमाणे सगळं करायचे. म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या जवळून आपण पाहिलेल्या आहेत, आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने आज जे काही इतर संस्था, इतर पक्ष जे गणेश दर्शन स्पर्धा आयोजित करतात त्याच्यामध्ये समाज प्रबोधनाचे विषय घेतात, म्हणजे पर्यावरण असेल, पाणी असेल, आणखी जे काही विषय असतील, करंट इश्यू असतील ते घ्यायचे. आणि अगदी बारीक लक्ष ठेवून ते स्वतः ते आरास बघायचे, देखावे बघायचे, मंडळांना भेटी द्यायचे. आणि हे सर्व जे आहे आज आपण पाहतोय की गणेश दर्शन स्पर्धा खूप वाढल्या, मोठ्या झाल्या आणि खूप लोक मोठमोठी बक्षिसही त्याच्यामध्ये लावू लागली. याचं कारण एवढंच की जे फक्त गणपती आणायचा, बसवायचा, वाद्य वाजवायचं, डीजे लावायचा, रोषणाई करायची, एवढ्यापुरतं मर्यादित त्यांना नको होतं. जे पारतंत्र्यात स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव, शिवजयंती का साजरी केली, हे का सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी ब्रिटिश काळामध्ये, आणि मग तो उत्सव कसा पुढे न्यायचा, त्याची व्यापकता कशी वाढवायची, त्याचं जे काही स्वरूप कसं वाढवायचं आणि त्याला एक समाज प्रबोधनाचं एक त्याला रूप कसं द्यायचं, हे दिघे साहेबांनी केलं. आणि मग आज बघा सगळ्या बहुतेक मंडळामध्ये वेगवेगळे विषय घेऊन आरास सजावटी होतात आणि त्यामुळे हा विषय त्यांच्या जिव्हाळ्याचा, त्यांचं शिवजयंती, नवरात्रोत्सव, गोविंदा, आज तीच परंपरा पुढे नेतोय आपण. SSC सराव परीक्षा असेल ते आपण सुरू, त्या दिघे साहेबांनी जे जे कार्यक्रम जे जे सुरू केले ते आम्ही ती परंपरा पुढे कायम ठेवण्याचा प्रयत्न आपल्या कार्यकर्त्यांनी केला आहे. खरं म्हणजे जनता राजाचं बघितलं आपण, जनता राजा तर एकदा तर बापरे तो हत्ती सुटला, तो पळायला लागला हत्ती त्याला स्टेडियम मध्ये, आणि स्टेडियम एवढं गच्च भरलं होतं की बाबासाहेब पुरंदरे म्हणाले की त्याला काहीतरी त्यांनी शब्द वापरला की काय त्याला म्हणजे म्हणजे अशी एवढी महापूर आणि म्हणजे गर्दी असावी, पण पार म्हणजे असं ते बांध फुटून बाहेर पाणी येतं तस. हा आपण केल्यानंतर पण हत्ती पळाला तेव्हा दिघे साहेब होते आणि दिघे साहेबांनी बरोबर त्याला माणसाला सांगितलं, त्याच्या माऊतला काय आयडिया दिली, त्याला बरोबर हत्ती थांबला. म्हणजे दिघे साहेब काय करू शकतात, काय करत होते हे आपण अनेकांनी पाहिलंय, अनुभवलंय आणि त्यांचंच जे काय त्यांची शिकवण, त्यांचे विचार आपण पुढे घेऊन चाललोय. बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार, मगाशी मकरंदजींनी पत्र वाचून दाखवलं. खरं म्हणजे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. शेवटी एवढं जे काही माझ्या हातून होतंय त्याच्या पाठीमागे ईश्वराची इच्छा आहे, बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे विचार आहेत, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे. मी निमित्त मात्र आहे. एकटा माणूस काय करू शकतो, परंतु प्रामाणिकपणे जे काय आहे ते करण्याचा मी प्रयत्न करतोय. मला एवढंच माहीत आहे, जी संधी मिळते त्या संधीचं सोनं आपल्यासाठी नाही, जनतेसाठी केलं पाहिजे, सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी केलं पाहिजे. दिघे साहेबांचे शब्द मला आठवत आहेत, ज्यावेळेस माझ्यावर दुःखद प्रसंग ओढवला त्यावेळेस मला त्यांनी सांगितलं, आता एकनाथ तू बाहेर पड, बाहेर पड, आता समाजासाठी तुला जगायचं आहे, लोकांसाठी जगायचं आहे. हे शब्द आजही माझ्या कानात आहे.
आणि मी मग साहेबांनी जी जबाबदारी दिल्यानंतर मी कधीही सुरेशजी मागे वळून पाहिलं नाही. दिघे साहेब आवर्जून, दिघे साहेब गेल्यानंतर ती माणसं मला भेटतात, ती माणसं मला सांगतात, साहेब असं असं विचारत होते, कसा माझा एकनाथ काम करतोय, माझी चॉईस बरोबर आहे ना, माझी जबाबदारी मी दिलेली निवड बरोबर आहे ना, असं विचारायचे, असं मला सांगायचे. म्हणजे एवढं त्यांचं बारीक लक्ष की दिलेली जबाबदारी जी आहे हा एकनाथ पार पाडतोय की नाही, बरोबर मी जे त्याला नेमून काम दिलं सभागृह नेत्याचं तो बरोबर करतोय की नाही, एवढं सगळं लक्ष ठेवणारा, काय दूरदृष्टी होती त्यांची, काय विजन होतं, काय माझ्याबद्दल त्यांचे विचार होते मला माहित नाही. परंतु मला आजही आठवतंय, मी सभागृह नेता ठाणे महापालिकेचा, मला सांगायचे मुरबाडला कार्यक्रमाला, मला सांगायचे पालघरला कार्यक्रमाला, मला सांगायचे मीरा भाईंदरला कार्यक्रमाला, मला सांगायचे कल्याणला कार्यक्रमाला. मी विचार करत, आता दिघे साहेबांनी सांगायचे, मला सांगायचे बाळ एकनाथ कुठे आहे? मला आहे साहेब. अरे माझं एक काम आहे. आता त्यांचं काम कोण ऐकणार नाही, कल्याणला जायचं. बोला हो साहेब, बरोबर ठीक आहे, तू बिझी असेल तर नको जाऊ. आता मला माहित आहे त्यांना मला पाठवायचं आहे. आणि मला म्हणायचे मी दुसरीकडे दोन कार्यक्रम आहेत तिकडे मला जायचंय. आणि मग तिथं गेल्यानंतर मला आठवत आहे की ढोल ताशा फटाके बिटाके फुटायचे. अरे कोण आहे eknath shinde, कोणासाठी फटाके फुटतात, कोणासाठी ढोल वाजतात, हे सगळं डायरेक्शन दिघे साहेब द्यायचे. आणि मला तेव्हा वाटायचं मी सभागृह नेता ठाणे महापालिकेचा, पण मला इकडे का पाठवतायत, काय त्यांच्या मनामध्ये होतं मला माहित नाही. आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ह्या सर्व जे आहे ते मी तर निमित्त मात्र आहे, मी आधी तुम्हाला सांगितलं. पण मी एक ठरवलं की मला काय मिळेल यापेक्षा मी समाजाला काय देईन, मला काय मिळेल यापेक्षा मी राज्याला काय देईन, मला काय मिळेल यापेक्षा मी देशाला काय देईन, हे मी मनाशी ठाम ठरवून काम करतोय. आणि म्हणून जेव्हा मला मुख्यमंत्रीपद मिळालं, कुणाला माहित होतं, माझ्या तर ध्यानीमनी पण नव्हतं, परंतु एक असे प्रसंग घडत गेले, घटना घडत गेल्या आणि त्या पत्रामध्ये देखील मकरंदजींनी ते वाचून दाखवलं. एक कॉमन मॅन, म्हणजे कॉमन मॅन एका मुख्यमंत्र्याला पत्र लिहितोय. मी मुख्यमंत्री मला समजतच नाही, CM mean chief minister म्हणतात, पण मी म्हणतो CM mean common man. सर्वसामान्य माणूस हा एक या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, पण त्याच्या डोक्यामध्ये जे आहे हे सर्वसामान्य माणूसच असला पाहिजे, कार्यकर्ताच असला पाहिजे, त्याचे पाय जमिनीवरच असले पाहिजे, त्याच्या डोक्यामध्ये कधी सत्तेची हवा जाता कामा नये. हे शिकवलं दिघे साहेबांनी, हे शिकवलं बाळासाहेबांनी. आणि त्यामुळे कुठलीही अपेक्षा न ठेवता जेव्हा माणूस काम करतो, मला काय मिळेल हे आपण जर बघितलं आणि जर ते मिळालं नाही तर मग माणसाचा भ्रमनिरास होतो. तो माणूस समाजसेवेतून आणि राजकीय जीवनातून कायमचा नष्ट होतो. आणि म्हणून मला काय मिळेल यापेक्षा मी दुसऱ्याला काय देईन हा विचार करून आपण काम केलं पाहिजे. आणि फळाची अपेक्षा न करता काम प्रामाणिकपणे केले, कष्ट केले, जिद्द चिकाटी आणि मेहनत केली तर काही मागण्याची आवश्यकता लागत नाही. सर्व आपल्या कामाच्या जोरावर मिळत जातं. सत्ता संपत्तीचं आपल्याला काय, मला काय माहीतच नाही काय, कारण माझ्याकडे आलेलं म्हणजे मला असं वाटतं की मी फक्त सुरेशजी एवढीच प्रामाणिक ईश्वराकडे प्रार्थना करतो, माझ्याकडे आलेला माणूस खाली हाताने जाता कामा नये, खाली हात जाता. कारण मी आनंद आश्रमात बघितलंय, माणसं रडत आलेली हसत गेलेली मी पाहिलेली आहे. मी त्या कठड्यावर बसायचो, हे सगळे माझे सगळे साक्षीदार लोक आहेत. पण दिघे साहेबांकडे काय जादू होती माहित नाही, आलेला दुःखी कष्टी माणूस जाताना त्याच्या चेहऱ्यावर आनंद घेऊन जायचा, हे आम्ही पाहिलेलं आहे आणि तो प्रयत्न आम्ही करतोय, बाकी काय नाही दुसरं. आणि त्यामुळे आज लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ पण आणला आम्ही. म्हणाले विरोधक म्हणाले लाडकी बहीण आहे तर बोगस आहे, चुनावी जुमला आहे, ही निवडणुकीची घोषणा आहे. पण eknath shinde आयुष्यामध्ये कधी खोटा बोलला नाही, कधी बोलणारही नाही, ते मला जमणारही नाही. मी जे करेन तेच बोलेन आणि जे होणार असेल तेच बोलणार. त्यामुळे याचं पूर्ण नियोजन तयार केलं. माझ्या डोक्यामध्ये जेव्हा मी मुख्यमंत्री झालो तेव्हापासून हे होतं की सर्वसामान्य माझ्या बहिणींसाठी, माझ्या भावांसाठी, माझ्या ज्येष्ठांसाठी, माझ्या शेतकऱ्यासाठी, माझ्या कामगारासाठी मी काय करू शकतो. मी एक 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 करत गेलो आणि लाडकी बहीण झाली, त्याला बंद करण्यासाठी कोर्टातही गेले लोक. मी माझ्या लाडक्या बहिणींना नेहमी सांगतो की सावत्र भावांपासून सावध राहा. हे सावत्र भाऊ, कारण त्यांनी आता परत एका कोर्टातून आपल्या बहिणींच्या बाजूने निकाल लागला, आता नागपूर कोर्टात गेले, हायकोर्टामध्ये. आता लाडका भाऊ आणला आपण. मी सांगतो, देशातलं हे पहिलं राज्य आहे की अप्रेंटिसशिप जी आहे देणारं 6,000, 8,000, 10,000 आपल्या सुशिक्षित बेरोजगारांना हे पहिलं राज्य आहे.
मुलींना उच्च शिक्षण देणारं पहिलं राज्य आहे. एका मुलीने आत्महत्या केली, 50% फी भरू शकला नाही पालक, म्हणून माझा बोजा भार माझ्या आईवडिलांवर नको म्हणून आत्महत्या केली. 12:30 वाजता रात्री मला बातमी समजली, मी 2 वाजता रात्री निर्णय घेतला आणि 100% फी माफ केली. डॉक्टर, इंजिनियर, वकील, MBA काय व्हायचंय ते फार सगळं. कारण शेवटी पालक काय करतात, मुलाला थोडं पुढं करतात, मुलींना थोडं मागे ठेवतात. लेक लाडकी लखपती योजना आपण केली, 50% महिलांना ST मध्ये सवलत दिली. आता महिलांना सक्षम करायचं आहे. फक्त 1,500 वर हा तुमचा भाऊ नाही थांबणार. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर 1,500चे 2,000 करणार, 2चे 2.5 करणार, 2.5चे 3 करणार, 3च्याही पुढे द्यायला हात आकडता घेणार नाही. ताकद तुम्ही जेवढी वाढवाल, आणि भावांसाठी तेच करणार आहे. शेतकऱ्यांसाठी केले आपण. पंपाने शेती करणारे 7.5 HP पर्यंत मोटर वापरणाऱ्या शेतकऱ्याला वीज बिल माफ करणारं पहिलं राज्य आहे. खूप योजना आहेत, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना आहे, तीर्थदर्शन योजना आहे, सगळं केलंय. एका घरामध्ये जर आपण विचार केला तर एका घरामध्ये एक कुटुंब सुखी कुटुंब होण्यासाठी या सरकारने निर्णय आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी घेतले नव्हते, ते आपल्या सरकारने घेतलेले आहेत. आणि म्हणून आज लोकांना वाटतो आपल्यातला मुख्यमंत्री आहे. तर माझं असं आहे, कारण मला वेळेवर कार्यक्रमाला उशीर होतो, मग सगळे आमचे लोक बोलतात असं काय करता. मी बोललो अरे बाबा मी काय आहे, मी फक्त अपॉइंटमेंट वर चालणारा मुख्यमंत्री नाही. पूर्वी ST होती ना, हात दाखवून गाडी थांबव, तसं माझं झालंय. कारण मध्ये कोणी भेटलं, वयस्कर भेटले, ज्येष्ठ भेटले, माझी बहिणी कोणी भगिनी भेटली, कोणी भेटलं काय तर थांबतो मी. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात वेळेवर, म्हणून मला इकडे यायला पण उशीर झाला. मुंबईत कार्यक्रम होता, मुंबईत पण आपलं गणेश दर्शन स्पर्धा झाली. त्यामुळे हा गणेश दर्शन स्पर्धा जो सोहळा आहे, हा सोहळा आपल्याला हा दिघे साहेबांची आठवण करून देणारा आहे. आणि जे मंडळ याच्यामध्ये सहभागी होत आहेत त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आता त्यांना पारितोषिक मिळतील. आणि याही वर्षी आहे ना आपलं गणेश दर्शन, या वर्षी देखील आपली आहे. आणि त्यामुळे मी एवढंच सांगतो की आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. नरेश म्हस्के ते जरी म्हणाले असतील की मला त्याला खासदारचं काय त्यांच्या मनात नव्हतं, पण ते होतं त्यांच्याकडे.
सगळे लोक बोलले नरेश म्हस्केला तिकीट देऊ नका, नरेश म्हस्के निवडून येणार नाही. मी त्यांना बोललो, अरे बाबा नरेश बाबा, फार मोठी जबाबदारी आहे. कसं आहे याच्यामध्ये, एकदा मोदा जोशींना तिकीट द्यायचं होतं दिघे साहेबांना आणि सगळे दोन चार इच्छुक झाले, सगळे इच्छुक झाले आणि साहेबांनीच इच्छुक केले सगळ्यांना. आणि मी तिकडे होतो, साहेबांनी पेनाने मोदांच्या कॉलरवर मोदा असं काढलं, तिथं कॉलरवर. मी बघितलं, मी बोललो हे मोदा फिक्स झाला तिकीट आता. त्यामुळे दिघे साहेबांची मला थोडी माहीत आहे ना त्यांची पद्धत, कार्यपद्धती, कारण त्यांच्यासोबत मी एवढे वर्ष काम केलंय. त्यामुळे मला टेन्शन तसं अनेक लोकांनी दिलं होतं, काय होणार काय होणार, पण मला खात्री होती की ठाणेकर हा दिघे साहेबांचा ठाणेकर हा आपल्या शिवसेनेच्या पाठीशी उभा राहणार. माणूस कोण आहे त्याला माहित नाही, धनुष्यबाण माहित आहे आणि दिघे साहेब माहित आहेत. आणि त्यामुळे सगळ्यांनी भेट लावलेली, नरेश म्हस्के येणार नाही. एकच माणूस होता, हा eknath shinde. बोला नरेश म्हस्के खूप लीडने निवडून येणार. एकदा पूर्वी एकदा झालं होतं एक पोट निवडणुकीमध्ये आनंद परांजपेच्या वेळेस, आता आपल्या महायुती बरोबर आहे, आनंद परांजपे निवडून येणार नाही तेव्हा तर दिघे साहेब नुकतेच गेले होते आणि मी आमदार पण होतो का नाही माहित नाही, सभागृहात होतो, हा आमदार होतो. आणि सगळ्यांनी बीट लावली, शर्ती लावल्या, मार्केट चालला आणि काय तुमच्या सट्टा बाजारमध्ये पण चालला होता. नरेश म्हस्केचा भाव किती होता. पण तुम्हाला सांगतो, एक आत्मविश्वास महत्वाचा असतो आणि आपण जे काम केलंय, जे आपल्याला माहित आहे, लोक बोलत नाहीत पण मनामध्ये त्यांच्या आहे की eknath shinde नेता बिता काय नाही हो, हा सर्वसामान्यांना मदत करणारा कार्यकर्ता आहे. ही भावना लोकांच्या मनामध्ये आहे ना, त्यामुळे आणि दिघे साहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी, बाळासाहेबांच्या शुभेच्छा आहेत. आणि सर्व एकदा आपला कार्यकर्ता कामाला लागला, कामाला लागेपर्यंत प्रॉब्लेम आहे, कामाला लागला की मग तो मग पार तो भगवी झेंडा फडकल्याशिवाय तो पाठी हटत नाही. मग काय इकडे आता काय ते कोण कुठे गल्ली दिल्ली जाऊ दे, आता त्याला काय जास्ती काय महत्व द्यायचं नाही आपल्याला, आपण आपलं काम करूया.
आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपल्याबरोबर काय एक दोन शब्द सांगतो मी. महायुती संगे विघ्नहर्ता गणपती, आशीर्वाद देते जय अंबे आणि सरस्वती. विजयाचा संकल्प आम्ही सोडणार, दिवाळीनंतर फटाके महायुतीच फोडणार. त्यामुळे आपल्याला योजना पुढे चालू ठेवायच्या आहेत ना, सगळ्या योजना चालू ठेवायच्या आहेत आपल्याला पुढं. त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप खूप मी शुभेच्छा देतो. बाकी आपल्याला सर्व समजतंय, आपण सगळे सुज्ञ आहात. काही राजकारण सुरू आहे, जाऊ दे, त्याच्यावर मी काय आज बोलत नाही, कारण मला ते बोलून आजचा दिवस जो आपला आहे गणेश दर्शन स्पर्धेचा आनंद, त्याच्यामध्ये विरजण घालायचं नाही. लोक आरोप करत असतात, शिव्याशाप देत असतात, सकाळी उठता बसता रात्री झोपता eknath shinde, eknath shinde, eknath shinde. संताजी धनाजी त्या घोड्यांना मुघलांचे दिसायचे पाण्यात, तसं eknath shinde दिसतोय. पण माझ्याबरोबर तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत मला काही चिंता नाही आहे, मला काही चिंता नाही. सर्वसामान्य लोकांचे आशीर्वाद हे माझ्यासाठी मोठे आहेत. पद येतात जातात, सत्ता येते जाते, परंतु विचार जे आहेत आणि विचार आपल्याला सोडता कामा नये. आणि म्हणून बाळासाहेबांचे विचार, दिघेसाहेबांचे विचार पुढे नेण्यासाठी आम्ही मागचा पुढचा विचार केला नाही. काय होईल, काय मिळेल, कसं होईल, काही नाही. एकदा लढा निर्णय घेतला, मग त्याचं काही मागे पुढे पाहायचं नाही. आपलं ते वेडात वीर दौडले सात आहे ना, ते तसे आपले वीर एकदा निर्णय घेतला की घेतला. आणि म्हणून जे निर्णय चांगल्या मनाने आणि आपण आपल्याला काय मिळेल यापेक्षा समाजाला काय मिळेल या भावनेने घेतल्यानंतर त्याच्यामध्ये यश मिळतंच मिळतं. आणि म्हणून तुमचं हे प्रेम, आशीर्वाद, मकरंद अनासपुरे यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. सर्व माझे पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा. गणपती आता 7 तारखेला येत आहेत, त्याच्या शुभेच्छा. कोकणाला काही लोक जाणार असतील कोकणातले, त्यांचा तुमचा रस्ता पण मी नीट करतोय आता. तिकडे त्याचा कामाला लावलाय. पहिल्यांदा कॉन्ट्रॅक्टर जो सोडून गेला त्याला सुरेशजी पहिल्यांदा फक्त टर्मिनेशन नाही, ब्लॅकलिस्ट नाही, त्याला FIR टाकून त्याला जेलमध्ये टाकण्याचं काम मी केलंय. आणि आता सगळे सुधरून जातील आणि कोकणातला तुमचा प्रवास पण सुकर होईल.
650 बसेस कुठून जाणार? इथून, ठाण्यातून, ठाणे महापालिकेतून 650 बस जातील, आणखी जातील कल्याण डोंबिवली, मुंबई, महाराष्ट्र सगळीकडून जातील. हा आपले, अरे मी कोण आहे, आपले काय आहे, यांचंच आहे सगळं, आपलं काही नाही आहे, हे सर्व तुमचं आहे. आणि म्हणून तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.